नमस्कार कास्ताकार बांधवांनो मी उदयलाड आता शेती मित्रच्या नवीन व्हिडिओमध्ये करतो सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत तर कस्तकार बांधवांनो आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता अमेरिकेमुळे सोयाबीनचा साडे चार हजार सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्वाची अपडेट सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्वाचा वेळ की अमेरिकेमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोया सोयाबीनचा बाजार भाव हो होणार साडे चार हजार पण असं काय घडलंय अमेरिकेमध्ये की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा कास्ताकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक व सविस्तर तर आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून ह्या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाइक करा इतर कंस्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक वेळ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो तर तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्वाची अपडेट हे आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार हो शंभर टक्के होऊ शकतो साडे चार हजार पा पण असं काय घडलंय अमेरिकेमध्ये की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव हा शंभर टक्के होऊ शकतो साडेचार हजार पाच चला तर मग या आपल्या मनातील सगळ्यात महत्त्वाच्या उत्सुकतेचं व सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं करूयात निराकरण व घेऊयात आता या ठिकाणी सविस्तर माहिती की अमेरिकेमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये का व कधी सोयाबीनचा बाजार भाव होऊ हो शकतो साडेचार हजार पार जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये असणारी सोयाबीनची दर पातळी ही आपल्याला छत्तीसशेपासून एकोणचाळीसशेच्या दरम्यान दिसत आहे मग अचानक अमेरिकेत असं काय घडायला लागले की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात एवढा या ठिकाणी बाउन्स येईल की बाजारभाव हा साडेचार हजारापर्यंत पोहोचू शकतो समजून घ्या अमेरिका हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सोयाबीनचा उत्पादक देश अमेरिका हा जगातील सगळ्यात महत्त्वाचा सोयाबीन हया तेल सोयाबीन निर्यातीचा एक महत्त्वाचा देश आणि या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या की अमेरिकेतील कास्ताकार बांधव या वर्षी सोयाबीनची लागवड शंभर टक्के कमी करणार यामागचं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे अमेरिकेतील सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांना मागच्या दोन वर्षात जास्त नफा मिळाला नाही याच्याऐवजी त्यांना गहू मका व इतर पिकातून दुप्पट ते तिप्पट जास्त नफा हा मिळत आहे याच्यामुळे अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी यंदाच्या वर्षी पंधरा ते वीस टक्के घटू शकते आणि ही पेरणी एवढी घटली तर देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्यापासून कुणीही रोखू शकणार नाही हे मात्र या ठिकाणी लक्षात ठेवा आता तुम्ही म्हणाल अमेरिकेच्या पेरणीचा आणि भारताचं या ठिकाणी काय कनेक्शन आहे कनेक्शन समजून सांगतो अमेरिकेमध्ये मे महिन्यात सोयाबीनची पेरणी होत असते तर भारतामध्ये जून महिन्यात सोयाबीनची पेरणी होत असते अमेरिकेमध्ये सप्टेंबर महिन्यात सोयाबीनची काढणी होते तर भारतामध्ये ऑक्टोबर महिन्यात सोयाबीनची काढणी होते म्हणजे आपला आणि अमेरिकेचा जो हंगाम आहे तो जवळ सारखाच सारखाचे व त्या ठिकाणी सेम आहे याच्यामुळे अमेरिकेत घडणाऱ्या छोट्या मोठ्या प्रत्येक घडामोडीचा परिणाम शंभर टक्के आपल्या देशातील सोयाबीनच्या दरावरती होऊ शकतो आणि याच महत्वाच्या कारणामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव जर जुलै अथवा साडेचार आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं या ठिकाणी स्पष्ट मत आता तुम्हाला समजलं का कि अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव का होऊ शकतो साडेचार हजार पार आपलं याबद्दल काय म्हणणं आहे आपण कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवू शकतात विक्रीचा विचार करत असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा साडेचार हजारासाठी अजिबात थांबू नका तुम्हाला येत्या काही आठवड्यात चार हजार ते एक्केचाळीसशेच्या आसपास चारीच बाजारभाव मिळणार आहे बेचाळीसशेपर्यंत पण मिळू शकतो तिथं सोयाबीनची विक्री करायची ओरिजिनल पावती घ्यायची आणि भविष्यात भावांतर योजनेचा लाभ मिळवायचं बस एक छोट हे गणित लक्षात ठेवा जास्त काळ थांबून कसल्याही प्रकारचा जास्त फायदा आपल्याला मिळू शकत नाही हे सांगणं गरजेचं आहे भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची पातळी कशी राहणं याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा इतर कास्ताकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बिलला ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो तर कास्ताकार बांधवान अशाच एका नवीन व्हिडिओ समीया आपला मित्र उदयला आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल ते मित्र मिळत आणि तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्ताकार बांधवाच्या वेळीमध्ये मनापासून खूप खूप आभार